आयुष्यात कोणतीही चूक सुधारण्याच्या तीन पायऱ्या असतात. सगळ्यात पहिली पायरी आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी की आपलं चुकलंय हे मान्य करायचं. त्यानंतर ती चूक नक्की कुठे झाली आहे, नक्की काय चुकलंय हे शोधायचं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे चुकलंय म्हणून रडत न बसता आता नक्की काय करायला पाहिजे याच्यावरती विचार करून तशी पावलं उचलायची. जर हे आयुष्यात जमलं तर आयुष्यात आपल्याकडून कसलीही चूक झालेली असेल तरीसुद्धा ती आपण सुधारू शकतो आणि आपलं आयुष्य मार्गी लावू शकतो. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल चॅनल, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. मी हंड्रेड डेज चॅलेंजबद्दल किंवा one zero five days revision चॅलेंजबद्दल अनाऊन्समेंट केली आणि त्याच्यानंतर कमेंट्समधून एक गोष्ट लक्षात आली, ती म्हणजे बरेच वॉरियर्स, बरेच विद्यार्थी असे आहेत ज्यांचं म्हणणं असं आहे की मॅम आम्ही आत्तापर्यंत अभ्यास केलेला नाही आहे किंवा आमचा अभ्यास झालेला नाही आहे, तर आत्ता काय? तुमच्यापैकी काही जण असतील ज्यांचं ऑलरेडी तसं झालेलं असेल, बट स्टील तुम्ही चॅलेंजमध्ये ॲडमिशन घेतलेलं असेल आणि तुम्हाला सगळ्यात मोठा प्रश्न हा असेल डोळ्यासमोर की खरंच आपला अभ्यास झालेला नाही आहे आणि आत्ता नक्की काय करायचं आणि कसं कंप्लीट करायचं आणि आपलं होईल का आणि मग कशा पद्धतीने कंप्लीट होईल, एवढं सगळं करायचं आहे, इतके सगळे प्रश्न डोक्यात घेऊन तुम्ही चाललेले असाल. तर अगदी सुरुवातीलाच मला तुमचं कन्फ्युजन दूर करायचं आहे. सगळ्यात पहिली गोष्ट तर हे मान्य करायला पाहिजे की आपण अभ्यास केला नाही, हे तुम्ही प्रामाणिकपणे मान्य करायला पाहिजे. इतर कारणं देण्यापेक्षा की असं झालं तसं झालं तसं झालं हे सगळं करण्यापेक्षा मी अभ्यास केला नाही हे मान्य करणं जास्त गरजेचं आहे. कारण काय असतं, एखाद्या विद्यार्थ्याकडे अगदी कितीतरी वर्ष अभ्यासासाठी असतात, त्यावेळेला तो विद्यार्थी अभ्यास करत नाही, पण ज्यावेळेला एक्झाम आठ दिवसांवरती आलेली असते त्यावेळेला कितीही मोठं संकट आलं तरीसुद्धा तो विद्यार्थी अभ्यास करतो म्हणजे करतोच. सो याच्यापूर्वी जो काही आपण अभ्यास केलेला नाही आहे तिथे कुठे ना कुठेतरी आपला निष्काळजीपणा असतोच, आपला आळस हा असतोच असतो. सो हे पहिल्यांदा मान्य करा की मी अभ्यास केलेला नाही आहे आणि ही माझी चूक आहे. आता नक्की चुकलंय कुठे हे फाइंड आउट करा. म्हणजे इतके दिवस आपण काय केलं, आपण टाइमपास केला, खरंच काही जेन्युन रिझन होतं का अभ्यास न करण्यापाठीमागे? आणि तसं जर जेन्युन रिझन असेल तर त्यावेळेला स्वतःला ही गोष्ट पण सांगा. म्हणजे मी तरी असे विद्यार्थी पाहिले चॅलेंजेसमध्ये, यापूर्वीच्या चॅलेंजेसमध्ये किंवा अगदी आत्तासुद्धा, की ज्यांच्या घरची परिस्थिती इतकी खराब आहे किंवा एखादी फिमेल आहे, तिचा मुलगा ॲडमिट आहे, तिला हॉस्पिटलमध्ये बसून राहावं लागतं बाळाच्या शेजारी, किंवा घरातल्यांचा डबा करून देणं असेल, कोणाचा तर स्वतःचाच ॲक्सिडेंट झालेला आहे, पण तरीसुद्धा हॉस्पिटलमध्ये बेडवरती असताना सुद्धा हेडफोन घालून लेक्चर्स पाहणारी मुलं आहेत. मग इतका मोठा प्रॉब्लेम तर आपल्या लाईफमध्ये काही नाही आहे. फरक इतका आहे की आपण आपल्या लाईफमध्ये जिथे आपल्याला मोकळा वेळ मिळाला किंवा जिथे अपॉर्च्युनिटी आहे, जिथे खरंच आपण अभ्यास करायला पाहिजे, तो वेळ आपण अभ्यासासाठी दिलेला नाही आहे. आपण तो वेळ नको तिथे इन्व्हेस्ट केलेला आहे आणि आत्ता आपल्याला जाग आली आहे, आत्ता आपल्याला कळलं की एक्झाम तोंडावर आली आहे. आणि अजून खूप जण आहेत जे जागे व्हायचे बाकी आहेत, जे जागे होतील केव्हा, जेव्हा जाहिरात येईल तेव्हा. तर मग तुम्हाला ॲटलिस्ट तुम्ही त्या रेसमध्ये इथंपर्यंत तरी पुढे आलात की तुम्हाला कळलं की आपलं चुकलं आणि ही चूक सुधारणं गरजेचं आहे. मग आत्ता करायचं काय? आत्ता सग आत्ता सध्या डोक्यामध्ये खूप प्रश्न असतील, जसं की खूप काही करायचं आहे, सगळ्यात महत्त्वाचं खूप काही करायचं, इतकं सगळं करायचं म्हणजे इतका अभ्यास करायचा आहे की कळतच नाही आहे की आत्ता नक्की काय काय करू. अशा वेळेला फक्त एक गोष्ट करायची, हे मी पाठीमागे चॅलेंजमध्ये पण मुलांना सांगितलं की खूप काही करायचं आहे, एवढं सगळं करायचं आहे, ठीक आहे, एवढं सगळं करायचं आहे, लिस्ट आउट करा तुम्हाला जे वाटतं की मला हे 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 करायचं आहे, आणि त्याच्यानंतर लगेचच दुसरी लिस्ट बनवा की याच्यातलं मला काय शक्य आहे, मी काय करू शकेन, याच्यातल्या कुठल्या गोष्टी आहेत ज्या मला करणं पॉसिबल आहे आणि त्याचसोबत त्या करणं इम्पॉर्टंटच नाही तर मोस्ट इम्पॉर्टंट आहेत, आणि त्याच गोष्टी करायला घ्या. आत्तापर्यंत वेळ गेलाय ठीक आहे, बट ॲटलिस्ट मी आत्ता जागा झालो आहे, आत्ता मी जागी झाले, आत्ता मला समजले की मी करायला पाहिजे, तर ॲटलिस्ट आत्तापासून सुरुवात करा. इथून पुढचा वेळ हा विचार करण्यात घालवू नका की मी आत्तापर्यंत काहीच नाही केलं. आणि जर तुम्ही इथून पुढचा वेळ हा विचार करण्यात घालवत असाल की मी आत्तापर्यंत काहीच नाही केलं, तर तुम्ही आत्ताही काही करत नाही आहात आणि पुढे जाऊन तुम्ही हाच विचार करत राहणार की जेव्हा माझ्या लक्षात आलं की आपण काहीच केलं नव्हतं तेव्हाचा वेळ पण मी हाच विचार करण्यात घालवला की मी काहीच केलं नाही. सो जेव्हा लक्षात आले त्यावेळेला तरी सुरुवात करा. तर हे सांगण्याचं रिझन हे की तुम्ही जर स्वतःला एक शिस्त लावून घेत नसाल, स्वतःसोबत जर तुम्ही स्ट्रिक्ट राहत नसाल, जर तुमच्याकडे ते डेडिकेशन नसेल, तर तुम्ही कितीही लाखांचे क्लासेस लावा, काहीही फरक पडत नाही. म्हणजे काही एक्झाम्पल जर द्यायचं म्हटलं तर काही student one eighty days challenge जे पहिलं वालं होतं, जे वन थर्टी सेवन डेज झालेले आहेत, ज्याचे वरचे डेज राहिलेले आहेत, बट ऑलमोस्ट सगळे क्वेश्चन पेपर आणि रिव्हिजन कंप्लीट केलेली आहे त्या चॅलेंजमध्ये मी, जे ॲपवरती मी सुरू केलं होतं. काही स्टुडंटनी ते फॉलो करायला सुरुवात केली बट ते अर्धवट सोडलं. Then मी दुसरं वन एटी डेज चॅलेंज घेतलं, खरं तर ते टू हंड्रेड डेजच्या आसपास जाईल. तर त्या चॅलेंजमध्ये पण काही मुलांनी सुरुवात केली किंवा ते फॉलो करणं पॉसिबल नाही झालं, अर्ध्यातून सोडलं, बरीच काही कारणं झाली.
मग ते स्टुडंट परत म्हटले की हां चला, मॅमने वन सेवन्टी फाय डेज जे आहे ते सुरू केले तर आपण तिकडे जाऊयात, कदाचित आपल्याला फायदा होईल. त्या मुलांनी खूप उत्साहामध्ये ॲडमिशन घेतलं, कारण ॲडमिशन लगेच क्लोज मी करते, बट ते चॅलेंजसुद्धा प्रॉपरली फॉलो केलं नाही, कारण इन्स्ट्रक्शन्स रीड केलं नाहीत. अँड then तोही चान्स गेला. त्या चॅलेंजमध्ये असणारी मुलं त्यांना असं वाटलं की माझं नाही झालं. ज्यावेळेला मी वन थर्टी फाय डेज सुरू केलं त्यावेळेला त्यांनी परत म्हटलं की हां चला आपण ट्राय करून पाहूयात. वन थर्टी डेजचा जो काही प्लॅन होता, वन थर्टी और थर्टी फाय डेजचा, तो प्लॅन फॉलो करायचा ठरवलं. पण आत्ता ज्यावेळेला हंड्रेड डेजचं चॅलेंज येते तेव्हा त्या मुलांना परत प्रश्न पडतोय की माझं तर वन थर्टी फाय डेज पण प्रॉपरली फॉलो नाही झालं, मी वन हंड्रेड डेज जे आहे किंवा वन झिरो फाय डेज जे आहे ते मी फॉलो करू का? मग जर तुम्ही सुरुवातीपासूनचे चार चॅलेंजेस फॉलो नाही करू शकला तर तुम्ही काहीच नाही करू शकत. लक्षात ठेवा की ज्या स्टुडंटनी प्रॉपरली फॉलो केलं त्यांचा आत्तापर्यंत म्हणजे सिलेबस प्रॉपरली कवर झाला आहे, जेवढी रिव्हिजन व्हायला पाहिजे ती रिव्हिजन कंप्लीट झाली आहे, त्याच्यानंतर मॅथ्स रिजनिंग झालं आहे, करंट अफेअर्स झालं आहे. बरं, जे स्टुडंट आधीपासून आहेत, मी म्हणते की चला तुम्हाला टेलिग्राम तुमचं मे बी नोटिफिकेशन मिस झालं असेल, तुम्ही नोटिफिकेशन रीड केलं नसेल, it's okay. But ज्यावेळेला तुम्ही ॲपवरती येतात, ज्यावेळेला तुम्ही कोर्स पाहतात, त्या कोर्समध्ये जर तुम्हाला रेकॉर्डिंग सेशन्स मिळत आहेत जिथे की स्टुडंट स्टडी डिस्कशन करत आहेत, तर तुमचं काम आहे की अरे हे डिस्कशन जर टेलिग्राम ग्रुपवरती होत आहेत तर मला हा टेलिग्राम ग्रुप अजून का नाही मिळाला? मी मॅमना वारंवार विचारेन, जर मे बी मी पहिला मेसेज केलेला मॅमने पाहिला नसेल, काही जणांचा तर पहिला मेसेज पण मला आलेला नाही. सो हा निष्काळजीपणा टाळा. जे वन झिरो फाय डेजमध्ये आहेत त्या स्टुडंटसाठी ही वॉर्निंग आहे की तुम्ही जर डे वनपासून जर तुमच्या अभ्यासाशी प्रामाणिक नसाल, जर तुम्ही प्रॉपरली करत नसाल, जर तुम्ही आत्तापर्यंत जे केलं तोच टाइमपास जर तुम्ही इथून पुढे सुरू ठेवणार असाल तर कुठलाच चॅलेंज, कुठलाच कोर्स, कुठलाच क्लास, कुठलीच अकॅडमी, कुठलीच टेस्ट सिरीज तुमचं काहीच नाही करू शकत. बट तुम्हाला ॲटलिस्ट याची जाणीव होणं की हां आपलं चुकलंय, आपलं काय चुकलंय आणि आता मला ती चूक सुधारायची आणि त्याच्यासाठी योग्य ती पावलं उचलणं हे जास्त इम्पॉर्टंट आहे. आता तुम्ही चॅलेंजमध्ये आहात किंवा चॅलेंजमध्ये जॉईन होत आहे तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची, बऱ्याचदा ना स्मार्ट वर्क हे हार्डवर्कला बीट करत असतं. बऱ्याचदा स्मार्ट वर्क हे हार्डवर्कला बीट करत असतं आणि हे तुम्ही खूप सगळ्या व्हिडिओजच्या फॉर्मॅटमध्ये पाहिलं असेल. तुम्ही इतके सगळे शॉर्ट व्हिडिओज आणि तुम्ही इतके सगळे मोटिवेशनल व्हिडिओज पाहता की तुम्हाला माहिती आहे की बऱ्याचदा स्मार्ट वर्क हार्डवर्कला बीट करतं. बट आत्ता तुम्ही ज्या सिच्युएशनमध्ये आहात तुम्हाला हार्डवर्क आणि स्मार्ट वर्क दोन्ही करावं लागेल जर तुम्हाला रेसमध्ये टिकून राहायचं असेल.
सगळ्यात पहिल्यांदा तर जर हा न्यूनगंड तुमच्या मनात असेल की आत्तापर्यंत माझा अभ्यास प्रॉपरली झाला नाही आणि इथून पुढे माझा अभ्यास प्रॉपरली होईल का, माझं कंप्लीट होईल का, तर तुमच्यासाठी सगळ्यात चांगलं उदाहरण मी देऊ शकते सतरा डिसेंबरला झालेली मुख्य परीक्षेची एक्झाम, जिथे मुलांना माहिती नव्हतं की आपली एक्झाम कधी होणार आहे, म्हणजे आधी तर माहिती नव्हतं किंवा इतकं कमी मेरिट लागेल हेही माहिती नव्हतं. थोडासा बॅकग्राऊंड आवाज येईल तो फक्त इग्नोर करा. तर जर सुरुवातीला तर स्टुडंट्सना याची कल्पना नव्हती कारण मेरिट अचानक कमी लागलं आणि त्याच्यानंतर बरेचसे मुलं ज्यांनी होप सोडून दिला होता त्यांचं सिलेक्शन झालं मुख्य परीक्षेसाठी. मग जर ते स्टुडंट मेन्स एक्झामला आले, आता उरलेल्या कालावधीमध्ये मेन्सचा अभ्यास करायचा आहे, तिथून पुढे बुक्स शोधणं आलं किंवा सगळ्या गोष्टी आल्या आणि काही जणांनी तर रिझल्ट आल्यानंतर सुद्धा अभ्यासासाठी सुरुवात केलेली नव्हती. मग जर समजा ज्या मुलांनी लेट सुरुवात केली बट नंतर एक प्रॉपर ट्रॅक पकडून गेलं, त्या मुलांचं सिलेक्शन झालं, तर तुमच्याकडे तर अजून इतके दिवस आहेत की तुम्ही प्रॉपरली केलं तर होऊ शकतं. म्हणजे मला सतरा डिसेंबरच्या एक्झामसाठी जे की मी थर्टी डेज चॅलेंज घेतलं होतं, त्या चॅलेंजमधलं एका स्टुडंटचं उदाहरण मला नक्की सांगायला आवडेल की त्या सरांना डे वनपासून हा डाऊट असायचा की मॅम तुम्ही इतकं सगळं थर्टी डेजमध्ये कसं घेणार, मॅम हे कसं होणार, मॅम ते कसं होणार. म्हणजे इतकं सुरुवातीचे आठ दिवस त्यांनी मला परेशान केलं की प्रत्येक गोष्टीमध्ये डाऊट असायचा की मग आत्ता हे केलं तर मग हे कधी होणार, ते कधी होणार. मी फक्त त्यांना सांगितलं की फॉलो करा आणि जेवढे स्टुडंट आहेत त्याच्यातले सेकंड टॉपर ते आहेत, म्हणजे तो विद्यार्थी आहे की ज्याला सगळ्यात हायेस्ट मार्क मिळालेले आहेत, म्हणजे एक आहे टॉपर आणि त्याच्यानंतर सेकंडवाला. सो ज्यावेळेला एक्झाम झाली, आन्सर की आली, त्यावेळेला त्यांनी मग परत म्हटलं की मॅम सॉरी, मी सुरुवातीपासून तुम्हाला खूप जास्त त्रास दिला, बट केलं की होतं. ते म्हटलं जातं ना, केल्याने होतं आहे रे, आधी केलेची पाहिजे, तर आधी करायला शिका. आत्ता या क्षणी लक्षात आलं तर आत्ता या क्षणी करायचं हे लक्षात ठेवा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी तुम्हाला करायची आहे ती म्हणजे ज्या पण इन्स्ट्रक्शन्स तुम्हाला दिल्या जातील त्या इन्स्ट्रक्शन्स प्रॉपरली म्हणजे अगदी प्रॉपरली फॉलो करायच्यात. जर मी तुम्हाला सांगत असेल की आज मॅथ्स रिझनिंग दोन हजार सतराच्या पेपरमधले तीन उदाहरणं सोडवा आणि त्याचे प्रत्येकी पाच उदाहरणं सोडवा, सोडवायचेच आहेत. अरे दोन हजार सतराचा पेपर आहे, मॅमने आज तीनच सांगितलेत, मी एकदम पंधरा करेन, आज नाही झालं तर काय होते, मी परवा करेन, सगळे एकसाथ करेन. बिलकुल असला विचारसुद्धा करू नका, कारण पुढे पुढे जसे तुम्ही जाल, आपल्याला सुरुवातीला असं वाटतं की मी सगळा अभ्यास संपवत आलेलो आहे, हे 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 करत आलेलो आहे, जर तुम्ही प्रॉपर प्लॅनिंग करत नसाल तर असं तुम्हाला फील होतं. पण जशी जशी एक्झाम जवळ येईल तसं तसं तुम्हाला वाटतं की अरे माझं इतकं सगळं करायचं राहिलं, म्हणजे जो तुमच्या समोरचा ढीग संपत चाललाय या भ्रमामध्ये तुम्ही राहत असता, तो ढीग ॲक्च्युली वाढत असतो एक्झामच्या वेळेला. कारण एक्झामच्या आधी आठ दिवस किंवा एक्झामच्या आधी पंधरा दिवस आणि एक्झामच्या अगदी दोन दिवस आधी तुम्ही या कन्फ्युजनमध्ये असतात की मी नक्की काय काय वाचू, इतकं सगळं करायचं आहे मला.
आणि त्यातही दुसरा मुद्दा हा असतो की एक्झाम जवळ आल्यानंतर इतकं मटेरियल अवेलेबल व्हायला लागतं तुम्हाला जे याच्यापूर्वी कधीच अवेलेबल झालेलं नसतं आणि त्यामुळे मग परत नवीन मटेरियल आहे, नवीन रेफरन्सेस आहेत, बरंच काही काही मिळतंय, मग काय काय करू हा प्रश्न येतो. सो सगळ्यात पहिली गोष्ट, एखादी इन्स्ट्रक्शन तुम्हाला दिली जाते, एखादं टास्क तुम्हाला जर दिलं जाते तर ते प्रॉपरली फॉलो करायचं आहे. आणि इन्स्ट्रक्शन्स याच्यासाठी सांगते की कदाचित म्हणजे जर तुम्हाला मी टेलिग्राम ग्रुप जॉईन करायला सांगितलं, तुम्ही इन्स्ट्रक्शन्स फॉलो नाही केल्या, तुम्ही जॉईन नाही केला, याच्यात तुमचा लॉस आहे, मॅडमचा नाही. आणि एक इन्स्ट्रक्शन दोन वेळा, तीन वेळा, चार वेळा दिलेली असते, बट तुम्ही ती रीड नाही करत. बरेच जण तर एक्साइटमेंटमध्ये, जोश जोशमध्ये ॲडमिशन घेतात की नाही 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 नंतर मिळत नाही, मला पहिल्यांदा ॲडमिशन घ्यायचं आहे, कोर्सला ॲडमिशन घेतात, बट नंतर ते फॉलो करत नाहीत. अगदी लेक्चरसुद्धा पाहत नाही. तुम्हाला लेक्चर जर सांगितले की या दिवशी हे लेक्चर पहा, तर त्या दिवशी ते लेक्चर पाहणं तुमचं काम आहे. बरेच जण असं करतात, आधीचे लेक्चर तसेच पेंडिंग आहेत, बट जे लेक्चर अपलोड केले नाही, हे लेक्चर का नाही अपलोड केलं, मला हेच लेक्चर पाहायचं आहे, हा अट्टहास धरून बसतात आणि मग त्याच्यामध्ये बाकीचं जे पेंडिंगला आहे ते तसंच पेंडिंगला पडतं. तर ते करायचं नाही आहे. आणि इन्स्ट्रक्शन्स रीड केल्या की दुसरी गोष्ट तुमची आपोआप फॉलो होते, जे मी आत्ता तुम्हाला सांगितलं की पेंडिंग ठेवायचं नाही काहीसुद्धा, किंवा इनकम्प्लीट टास्क काहीही इनकम्प्लीट ठेवायचं नाही. माझी आजची गोष्ट आहे ना एखादी, तर ती मला आजच कशी कंप्लीट होईल याच्यावरती तुमचा फुल फोकस असला पाहिजे. आजची गोष्ट मी आज कशी कंप्लीट करेन. आता बऱ्याच गृहिणी आहेत किंवा बरेच विद्यार्थी आहेत जे जॉब करतात, जे ऑलरेडी आधीच्या चॅलेंजमध्ये आहेत, ज्यांच्यासाठी हे खूप डिफिकल्ट होतं की डेली स्टडी टार्गेट फॉलो करणं किंवा इतके सगळे लेक्चर्स पाहणं. सुरुवातीच्या आठ दहा दिवसांमध्ये ते सुद्धा गोंधळलेल्या स्थितीमध्ये होते, बट नंतर त्यांना कळलं की अरे आपण किती ठिकाणी टाईम सेव्ह करू शकतो. एका मॅडमचं उदाहरण मी देईन की ज्यांनी सुरुवातीला सांगितलं की मॅम मला असंच व्हायचं की मला असं वाटायचं की म्हणजे घरातल्या सगळ्यांची कामं करायची आहेत, लहान बाळाचं बघायचं आहे, प्रत्येकाने काही मागितलं की त्याला देऊन यायचं आहे, आणि याच्यामध्ये माझी चिडचिड इतकी व्हायची की माझा अभ्यास होत नव्हता. बट नंतर माझं एक डिस्कशन सेशन झालं आणि ज्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की तुमच्याशी जर समोरची व्यक्ती वाद घालत असते तुम्ही रिॲक्ट होऊ नका, ती गोष्ट तिथेच संपते, वाढतच नाही. Then त्यांनी मला साधारणतः पंधरा वीस दिवसानंतर सांगितलं, आमच्या व्हॉइस चॅट सेशननंतर मेसेज करून ग्रुपवरती सांगितलं ॲक्च्युली सगळ्यांना की इतका जास्त फरक लाईफमध्ये झालेला आहे की घरातल्या सगळ्यांचे होणारे वाद, माझी चिडचिड सगळं संपलं आहे, माझ्या बाळाची काळजी मी छान पद्धतीने घेते आणि माझे सगळे स्टडी टार्गेट्स कंप्लीट होत आहेत फक्त एक गोष्ट व्यवस्थितपणे इम्प्लिमेंट केल्यामुळे. आणि आत्ता माझ्याकडे पाच मिनिटांचा वेळ जरी असेल, दोन मिनिटांचा वेळ जरी असेल तरीसुद्धा मी त्याच्यामध्ये स्टडी करते. म्हणजे फॉर एक्झाम्पल पहिलं असं व्हायचं की मी अभ्यास करते आणि मला माझ्या मिस्टरांनी काही मागितलं तर माझी इतकी चिडचिड व्हायची की अभ्यास तर राहायचा, मी ते देताना आदळआपट करायचे आणि परत पुढचा अर्धा तास तर माझा अभ्यासही नाही व्हायचा, हा विचार करून की मला अभ्यास करताना उठवलं. बट आत्ता असं झालंय की मला जर समजा उठवलं अभ्यास करताना, मी माझं पुस्तक बंद करते, जाते, मी चहा करून देते. चहा करताना मला पॉसिबल असेल तर त्यावेळेला जी छोटी डायरी मी मेंटेन करायला सांगितली चॅलेंजमध्ये ते रीड करते अँड then चहा दिला की मी परत माझ्या अभ्यासाला बसते. मी हा विचारच नाही करत की मला उठावं लागले. सो तुम्हाला तितकं मेंटली स्ट्रॉंग बनावं लागेल आणि जर ते केलं तर तुमचे पेंडिंग किंवा इनकम्प्लीट टास्क राहणार नाहीत. आणि जरी चुकून राहिलेच तर ते तुम्ही कंप्लीट कसे कराल याच्यावरती फोकस असायला पाहिजे, ना की या गोष्टीवरती की माझं इनकम्प्लीट राहिले आणि मग मी आता रडत बसेन की अरे माझं राहिले राहिले राहिले. तर रडण्याच्या नादात पुढचं पण इनकम्प्लीट राहतं. राहिले ना, जे मी सुरुवातीला सांगितलं, चुकलंय ना आपलं, मान्य करा चुकलंय. आणि एकदा आपण ते एक्सेप्ट केलं ना, कुठलंही ओझं किंवा कुठलंही बर्डन आपल्यावरती राहत नाही. ते आपल्याला स्वीकारता आलं पाहिजे, आपल्याला कळलं पाहिजे की अरे हां हे झालंय, होऊन गेलंय, ती गोष्ट आपण बदलू नाही शकत, बट ॲटलिस्ट परत तशी गोष्ट होऊ नये म्हणून तर आपण ट्राय करू शकतो. याच्यातून दुरुस्त करण्यासारखं काही आहे का ते आपण शोधू शकतो आणि ते शोधण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर तिसरा मुद्दा, आता बरेच जण तुमच्यापैकी असे असतील जे घाबरतील, ज्याला आपण म्हणतो तुलना करणं किंवा इतर लोक आत्ता कुठे आहेत. जसं की आता मी जे वन थर्टी फाय डेज वगैरे घेतलेलं होतं त्याच्यामध्ये सगळ्यांना वाटलं की बाकीची मुलं तर आधीपासून जॉईन आहेत आणि मग आता आमचं कसं होणार. तसं तुम्हाला हा फील येऊ शकतो, नॅचरल आहे, हा फील येणारच की बाकी लोकांनी खूप आधीपासून तयारी केली आहे, मग त्यांचं खूप सगळा अभ्यास झाला आहे आणि आम्ही तर आत्ता आलोय, मग आमचं कसं होणार. त्यांनी जे मी तुम्हाला सांगितलं की त्यांनी मे बी हार्डवर्क केलं असेल किंवा स्मार्ट वर्क केलं असेल, तुम्हाला हार्डवर्क स्मार्ट वेनी करावं लागणार आहे जर तुम्हाला या कॉम्पिटिशनमध्ये टिकून राहायचं. लक्षात घ्या की समजा एखाद्या स्टुडंटनी अगदी सहा महिने किंवा एक वर्ष आधीपासून सुरू केलं आहे, त्याने पण सातच सब्जेक्ट अभ्यासलेले आहेत, त्याने पण त्या सात सब्जेक्टचे जेवढे टॉपिक एक्झामसाठी इम्पॉर्टंट आहेत किंवा जे टॉपिक ज्या टॉपिकवरती मॅक्झिमम क्वेश्चन्स विचारले जातात ते टॉपिक केलेले असतील किंवा ज्याच्यावरती विचारले जात नाहीत ते पण केले असतील खूप वेळ आहे तर ठीक आहे, असं समजून चाला. त्या स्टुडंटनी पण पी वाय क्यू केलं असेल किंवा एखाद्याने ऑलरेडी चॅलेंजला ॲडमिशन घेतले, त्याने टॉपिक पण केलेत, लेक्चर्स पण पाहिलेत, व्ही सी पण अटेंड केलेत, ठीक आहे. किती केलेलं आहे त्या स्टुडंटनी एवढं एवढं सगळं मला उरलेल्या वेळात कर करायचं आहे. हा अप्रोच ठेवा ना की हा की कोण कुठे गेलाय. जर तुम्ही आजूबाजूकडे आजूबाजूला पाहत राहाल तर तुम्ही फक्त घाबरून जाल, फक्त घाबरून जाल. जसं मी उदाहरण सांगितलेलं होतं याच्यापूर्वी, म्हणजे मला एका स्टुडंटनी विचारलं होतं की अभ्यासासाठी नांदेडहून पुण्याला आलोय जस्ट रूम वगैरे पाहायला, पण इथे आल्यानंतर इथली गर्दी, इथले विद्यार्थी पाहून मला इतकी भीती वाटली की माझा म्हणजे मला असं वाटतच नाही की माझं काही होईल लाईफमध्ये, म्हणजे त्याचा कॉन्फिडन्स इतका लो झाला. तर मग मॅम मी पुण्याला जाणं गरजेचं आहे का, हा प्रश्न त्यांनी मला विचारला होता.
लक्षात घ्या की कॉम्पिटिशन आजूबाजूला असणं ही गोष्ट चांगलीही असते, पण जर समजा तुम्हाला त्या पद्धतीने तिकडे पाहता नाही आलं, हां तुम्ही जर या या अँगलनी त्या गोष्टीकडे पाहत असाल की अरे इतके सगळे लोक अभ्यास करतायत, इतके सगळेजण इतकी मेहनत करतायत, तर माझ्यात पण ती कॅपॅसिटी आहे, मी करू शकेन, या अँगलनी पाहत असाल तर ते पॉझिटिव्ह आहे. पण जर तुम्ही असा विचार करत असाल एवढे सगळेजण करतात आणि माझं कसं होणार, तर मग तुम्ही तिथेच हरलेले आहात. सो हा विचार करू नका की बाकीचं कोण कुठे आहे, तुम्ही हा विचार करा की तुम्हाला कुठे पोहोचायचं आहे. लक्षात ठेवा, हरलेली रेस सुद्धा जिंकणारे खूप खेळाडू असतात. कित्येक जण ज्यावेळेला रेस सुरू होते त्याच वेळेला पडतात, पण त्याच्यानंतर उठून ते असे धावतात की फिनिशिंग लाईनला सगळ्यात आधी ते पोहोचलेले असतात. म्हणजे ज्यांना लोकांनी हरलेला आहे असं घोषित केलेलं असतं, अनएक्सपेक्टेडली ते जिंकून जातात. सो तो कॉन्फिडन्स तुम्हाला स्वतःमध्ये बिल्ड करावा लागेल की हां ठीक आहे, असं तर नाही आहे ना की माझ्याकडे बिलकुलच वेळ नाही आहे, असं तर नाही आहे ना की मला एक्झामच्या एक दिवस आधी समजले. जेवढा वेळ आहे माझ्याकडे तेवढ्या वेळेमध्ये जी एक्झामची डिमांड आहे त्याच्यानुसार मी स्टडी करेन आणि मी रेसमध्ये टिकून राहीन. हा कॉन्फिडन्स बिल्ड करा डे वनपासून. स्वतःला सांगा प्रत्येक दिवशी, आणि फक्त सांगायचं नाही, त्याच्यासाठी तशी कृती तुम्हाला करावी लागेल. नाही तर बरेच जण असतात जे फक्त बोलतात, करत काहीच नाही, तर असं करू नका, ठीक आहे. आणि याच्यासाठीच मग तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही जिथे आहात आत्ता तिथून सुरुवात करा. म्हणजेच काय, जर समजा तुम्हाला असं वाटत असेल की माझं अर्धवट झालेलं आहे, ठीक आहे, उरलेलं जे अर्ध आहे ते मी कंप्लीट करेन. जर तुम्हाला असं वाटतंय की हा मी थोडं थोडं केलेलं आहे, तिथून सुरुवात करा. जर तुम्हाला असं वाटतं की मी छान पद्धतीने अभ्यास केला बट मला तो अजून कॉन्फिडन्स नाही येते, तर त्या आधीच्या केलेल्या अभ्यासाला आणखी स्ट्रॉंग बनवण्यासाठी एक्स्ट्राची रिव्हिजन द्या. तुम्ही आत्ता जिथे आहात, ज्या स्टेजला आहात तिथून सुरुवात करा, तिथंपर्यंत पोहोचण्यासाठी जिथे तुम्हाला पोहोचायचं आहे. पण हा विचार करून थांबू नका की सगळे गेलेत पुढे आणि माझं काय होईल. कदाचित पुढे जाणारा कुठेतरी बसला असेल. ससा आणि कासवाची गोष्ट तुम्हाला माहिती आहे, जर तुम्ही थांबाल तर तुम्ही संपाल, लक्षात ठेवा. जर स्पर्धेत टिकायचं आहे हे तुम्हाला करावं लागेल. आणि मग हे सगळं करताना तुम्हाला सगळ्यात पहिली गोष्ट जी आहे हार्डवर्क करायचं आहे, जे मी तुम्हाला सांगितलं. स्मार्ट वर्क पण करायचं आहे, किंवा मी असं म्हणेन हार्डवर्क तुम्हाला स्मार्ट वेनी करायचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला जे काही लेक्चर्स मिळतील किंवा जे इतर लेक्चर्स मी देईन तुम्हाला, त्या लेक्चर्सला बिलकुल पेंडिंगला ठेवायचं नाही, सगळ्यात पहिला मुद्दा, ठीक आहे. स्वतःला काही कन्फ्युजन झाले डे वनपासून डे वनपासून एक छोटी नोटबुक किंवा एक डायरी स्वतःकडे मेंटेन करायची आहे. दोन करायच्यात तशा तर एक करायची आहे. तुमचे जे काही मी मेमरी टेक्निक्स किंवा जे काही ट्रिक्स तुम्हाला देईन मी, त्या सगळ्या ट्रिक्स वगैरे तुम्हाला एकाच नोटबुकमध्ये ठेवायच्यात, कारण त्या तुम्हाला रिवाईज करायला खूप इझी जातात एक्झामपूर्वी. आणि दुसरी जी तुम्हाला सांगितलं मी, जी नोटबुक असेल ती नोटबुक नेहमी तुमच्यासोबत असेल. जे काही तुमचे डाऊट असतील अभ्यास करताना किंवा बऱ्याचदा डिस्ट्रॅक्शन्स होतात, तर डिस्ट्रॅक्शन शीट म्हणून पण तुम्ही ते यूज कराल. हळूहळू तुम्हाला गोष्टी समजत जातील. जर तुम्ही न्यू असाल तर, जर तुम्ही आधीपासून WARRIOR OFFICERला फॉलो करत असाल तर बऱ्यापैकी गोष्टी तुम्हाला माहितीच असतील. सो या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. त्याच्यानंतर लेक्चर्स करायचे आहेत. सगळ्यात महत्त्वाचा पार्ट, जर तुम्हाला एक्झाम क्वालिफाय व्हायची असेल तर question paper solving and analysis शिवाय ऑप्शन नाही. लक्षात ठेवा, एखादा स्टुडंट असा आहे ज्याने खूप अभ्यास केलेला आहे पण क्वेश्चन पेपर सॉल्विंग ॲनालिसिस त्याला माहिती नाही आहे, त्या स्टुडंटचा रिझल्ट येण्याचे चान्सेस फार कमी असतात. बट एखादा स्टुडंट असा आहे की त्यांनी मे बी तितका अभ्यास केलेला नाही आहे, पण जसं त्याला एक्झामच्या दोन तीन महिने आधी समजलं की अरे नाही, आपण करायला पाहिजे, आपण करू शकतो, आणि त्यांनी क्वेश्चन पेपर सॉल्विंग प्रॉपरली केलेलं असेल, ॲनालिसिस प्रॉपरली केलेलं असेल, तर त्याचा रिझल्ट शंभर टक्के येऊ शकतो. फक्त एक लक्षात ठेवायचं की आज जी चूक माझ्याकडून झाली आहे ती उद्या मला करायची नाही आहे. चुका स्वतःच्या शोधा आणि त्याच्यावरती काम करा, हे खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. इन्स्ट्रक्शन्स प्रॉपरली फॉलो करा, सगळ्या गोष्टी कळतील. ज्या स्टुडंट्सचं राहिलेलं आहे, ज्या स्टुडंटना असं वाटतं की माझा अभ्यास कंप्लीट नाही आहे, लक्षात घ्या की ज्याला ज्यांनी बिलकुलच काही केलेलं नाही आत्तापर्यंत, ज्याला गंधच नाही आहे, त्याच्यासाठी थोडं डिफिकल्ट जाऊ शकतं हे कंप्लीट करणं किंवा एक्झाम क्रॅक करणं. बट हां, तुम्हाला थोडंफार बॅकग्राऊंड आहे, तुम्ही थोडाफार अभ्यास केला आहे, बट जो प्रॉपरली किंवा जो डेडिकेशननी करायला पाहिजे, जे ॲक्च्युली एक्झामची डिमांड आहे त्या पद्धतीने केलेलं नसेल तरीसुद्धा उरलेल्या दिवसामध्ये तुमचं होईल. पण तुम्हाला सगळ्या गोष्टी सोडून फुल डेडिकेशननी फक्त आणि फक्त तुमचा अभ्यास, तुमचं ध्येय याच्यावरती फोकस करावा लागेल. म्हणजे आत्ता जे ऑलरेडी हंड्रेड डेज चॅलेंज सुरू आहे त्याच्यामधले काही स्टुडंट जे डिस्कशनमध्ये ॲक्टिव्हली पार्टिसिपेट करतात, जे डेली डिस्कशन सेशन असेल किंवा जे इतर डाऊट क्लिअरिंग सेशन वगैरे मी घेते तिथे असतात, किंवा जे डेलीचे स्टडी टार्गेट कंप्लीट करतात, त्या स्टुडंटचा जर विचार केला, आत्ता त्या स्टुडंटकडे श्वास घ्यायला पण फुरसत नाही आहे. इतके ते बिझी आहेत त्यांच्या स्टडी टार्गेट्समध्ये, जो काही अभ्यास करतात त्याच्यामध्ये, रिव्हिजनमध्ये, ट्रिक्समध्ये, सगळ्या गोष्टी करण्यामध्ये, आणि त्यांना हे जाणवतही नाही की आपण इतके म्हणजे इतक्या डेडिकेशन किंवा इतक्या प्रॉपरली अभ्यास आपण कधी केलेला नाही की जितका आत्ता आपण करतोय. का? कारण आपण चाललो आहे एका प्रॉपर प्लॅननी. सो तुम्हाला करंट अफेअर्स, मॅथ्स, रिजनिंगचे तर स्टडी टार्गेट मी देईन. माझा प्रयत्न राहील की बाकी सब्जेक्ट्स जर मला देता आले तर ते मी देईन, बट आपलं हे रिव्हिजन चॅलेंज आहे. सो तुम्हाला अगेन मी सांगते की तुम्हाला थोडी जास्त मेहनत घ्यावी लागेल, कारण दिवस कमी आहेत, तुम्हाला गोष्टी जास्त करायच्या आहेत. सो इम्पॉर्टंट टॉपिक जे आहे ते तुमच्यासोबत शेअर केले जातील, ज्याच्यावरती हंड्रेड पर्सेंट क्वेश्चन येतात आणि ते तुम्हाला प्रॉपरली फॉलो करावे लागतील, आणि ज्या पण इन्स्ट्रक्शन्स दिल्या जातील त्या फक्त प्रॉपरली फॉलो करा.
ठीक आहे, तर हे सेशन याच्यासाठी होतं की सुरुवात असली ना की खूप सगळे प्रश्न आणि खूप सगळा गोंधळ डोक्यात असतो. हळूहळू जसं आपण एक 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 स्टेप चालत जातो, जसं जसं आपल्याला रस्ता दिसायला लागतो तसं तसं आपलं कन्फ्युजन कमी होतं, तसं तसं आपल्याला कळतं की कुठे जायचं आहे, आपल्याला नक्की काय करायचं आहे. पण ते समजेपर्यंत जो गोंधळ असतो त्या गोंधळाने जर म्हणजे त्या गोंधळाला कंट्रोल न करता जर त्या गोंधळाने तुम्हाला कंट्रोल केलं तर मग आपण अडकून पडतो. ते तुम्ही अडकून पडू नये म्हणून जर समजा काहीच कळत नसेल, काही करायचं, रँडमली काहीतरी घ्या आणि करा, पण काहीच न करता फक्त विचार करत बसू नका की अरे मी काय करू काय करू काय करू. नाही, असं करून तुमचं काहीच नाही होणार. काही काय करायचं समजत नाही आहे, गोंधळ आहे, काहीतरी करा, पण करा, थांबून राहू नका. कारण थांबलेल्या साचलेल्या पाण्याचं डबकं बनत असतं, जिथे खूप सगळे जीवजंतू किटाणू वाढत असतात. ही गोष्ट लक्षात ठेवायची. जर तुम्हाला शुद्ध राहायचं आहे, ताजंतवानं राहायचं आहे, तर तुम्हाला वाहत राहावं लागेल नदीसारखं. ही गोष्ट कायम डोक्यात ठेवा. तुमच्या बऱ्याचशा प्रश्नांची उत्तर तुम्हाला मिळाली असतील अशी आशा आहे. खूप सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळतील. फक्त स्वतःचा आत्मविश्वास गमवू देऊ नका, हरवू देऊ नका. मी करू शकतो, मी करू शकते ही गोष्ट प्रत्येक दिवशी प्रत्येक क्षणी स्वतःला सांगा. ज्या ज्या क्षणी तुम्हाला असं वाटतंय की मी खचायला लागलोय त्या क्षणी स्वतःवरती विश्वास ठेवा आणि सांगा, सगळी दुनिया गेली भाडमध्ये, मला माहिती आहे मी करू शकतो तर मी करू शकतो. ठीक आहे, लवकरच भेटूया पुढच्या सेशनमध्ये, जिथे आणखी काही गोष्टी तुमच्यासोबत शेअर करेन ज्या येणाऱ्या एक्झामसाठी खूप जास्त इम्पॉर्टंट असतील. ठीक आहे, thank you.